श्री स्वामी समर्थ. स्वामी कृपेने तुमचा आजचा दिवस आनंदात जावो ही स्वामीचरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. दंड देणारा शनी हा सर्वात प्रभावशाली आणि कठोर ग्रह मानला जातो. शनी हा सर्व राशींमध्ये सर्वात मंद गतीने चालणारा ग्रह आहे. म्हणूनच त्याचा राशींवर प्रभाव बराच काळ टिकतो. अलीकडेच जवळजवळ 2.5 वर्षांनी शनीने आपली राशी बदलली आणि गुरुच्या राशी मीन राशीत प्रवेश केला आणि 2027 पर्यंत तो तिथेच राहील. या काळात शनीचा इतर ग्रहांशी असलेला युती किंवा दृष्टिकोन अनेक महत्त्वाचे योग निर्माण करेल. यापैकी एक म्हणजे शनीचा ग्रहांचा राजकुमार बुध ग्रहाशी असलेला युती, जो केंद्र योग निर्माण करतो. परिणामी सर्व 12 राशींच्या जीवनावर कोणत्या ना कोणत्या प्रकारे परिणाम होईल. मात्र या तिन्ही राशींना विशेष लाभ मिळण्याची शक्यता आहे. 30 डिसेंबर रोजी दुपारी 12:43 शनी आणि बुध एकमेकांपासून 90 अंशावर असतील, ज्यामुळे केंद्र दृष्टीयोग निर्माण होईल. बुध सूर्य, मंगळ आणि शुक्र यांच्यासोबत धनु राशीत असेल. दरम्यान शनी मीन राशीत थेट गतीत असेल. चला तर मग कोणत्या राशी आहेत ते पाहूयात. पहिली रास आहे मिथुन. या राशीखाली जन्मलेल्यांसाठी शनी बुध केंद्र योग खूप फायदेशीर ठरू शकतो. बुध 10व्या घरात आणि शनी चौथ्या घरात असेल. परिणामी या राशीखाली जन्मलेल्यांना त्यांच्या करिअर आणि व्यवसायात वाढ होऊ शकते. तसेच अनेक नवीन संधी देखील मिळू शकतात. त्यांना त्यांच्या भावंडासोबत दर्जेदार वेळ घालवण्याची शक्यता आहे. कुटुंबात शांती आणि आनंद राहील आणि भौतिक सुखसोयी मिळू शकतात. करिअरमध्ये महत्त्वपूर्ण फायदे मिळण्याची शक्यता आहे. तुमच्या नोकरीसाठी तुम्हाला प्रवास करावा लागू शकतो, ज्याचा भविष्यात सकारात्मक परिणाम होऊ शकतो. तुम्हाला पद आणि प्रतिष्ठा मिळू शकते. तुमची आर्थिक परिस्थिती चांगली असेल आणि तुम्ही अधिक बचत करू शकाल. भागीदारी व्यवसाय लक्षणीय नफा मिळवू शकतात. व्यवसायात जलद प्रगती आणि स्थिरता वाढेल. आरोग्याच्या दृष्टिकोनातून तुम्ही उत्साही आणि तंदुरुस्त वाटाल. यानंतरची रास आहे धनु. धनु राशीच्या लोकांसाठी केंद्रयोग अनेक प्रकारे विशेष असू शकतो. या राशीच्या लग्नाच्या घरात बुध आणि चौथ्या घरात शनी असेल. परिणामी या राशीच्या लोकांना विशेष फायदे मिळू शकतात.
नोकरीच्या अनेक नवीन संधी उपलब्ध होऊ शकतात. यासोबतच कामाच्या ठिकाणी भरपूर यश मिळू शकते. आर्थिक स्थिती चांगली राहील. तुमच्या कामाच्या सन्मानार्थ तुम्हाला बोनस इत्यादी मिळू शकतात. परदेश प्रवासाचीही शक्यता आहे. व्यवसायाबद्दल बोलायचे झाले तर नवीन व्यवसाय सुरू करण्याची शक्यता आहे. तुमच्या अनेक इच्छा पूर्ण होऊ शकतात. वैवाहिक जीवन चांगले राहणार आहे. तुमच्या जोडीदाराशी तुमचे नाते मजबूत असेल. आरोग्याबद्दल बोलायचे झाले तर उत्साही असण्यासोबतच तुमची इच्छाशक्तीही मजबूत असेल. यानंतरची रास आहे मीन. मीन राशीच्या जातकांसाठी शनी बुध केंद्र योग अनेक प्रकारे विशेष ठरू शकतो. या राशीच्या 10व्या घरात बुध आणि लग्नाच्या घरात शनी स्थित असेल. परिणामी या राशीच्या जातकांच्या सुखसोयी आणि विलासिता झपाट्याने वाढू शकतात. घर बांधण्याचे किंवा खरेदी करण्याचे त्यांचे स्वप्न पूर्ण होऊ शकतात. त्यांना त्यांच्या करिअरमध्येही लक्षणीय फायदा होऊ शकतो. त्यांचे उत्पन्न वेगाने वाढू शकते. ते संपत्ती जमा करण्यातही यशस्वी होऊ शकतात. व्यवसायातही नफा निर्माण होत आहे. सहकार्य आणि विश्वासाने तुम्ही भरपूर पैसे कमवू शकाल. तुम्हाला अधिक नफा मिळू शकेल. तुम्हाला शारीरिक आणि मानसिक ताणतणावापासून आराम मिळू शकेल. गुरुच्या प्रभावामुळे नशीब येईल आणि प्रलंबित कामे पूर्ण होतील. तुमच्या नोकरीत स्थिरता, आदर आणि वाढलेले उत्पन्न दिसून येते. तुमची सामाजिक प्रतिष्ठा वाढेल आणि तुमच्या निर्णयांचे कौतुक केले जाईल. स्वामी भक्तांनो, आजचा व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा. चॅनेलवर नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब करा. भेटूयात पुन्हा अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.